kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. नमस्कार लाडक्या बहिणींनो, नवीन ऑप्शन आलेला आहे. ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. पहा, यावरती क्लिक केल्यानंतर वेबसाईट ओपन झालेली आहे. ई kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, आधार क्रमांक, कॅप्चा, मी सहमत आहे आणि ओ टी पी पाठवल्यानंतर ओ टी पी प्रमाणीकरण झाल्यानंतर आपली ई kyc होणार आहे. पण शासनाकडून अशी कोणतीही घोषणा अद्याप झालेली नाही, पण त्यांच्या अधिकृत वेबसाईटवरती ही माहिती देण्यात आलेली आहे. माहिती पाहू शकता, ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात असा दिलेला आहे, करू शकतात असा मेसेज आहे. पण ज्यावेळी सरकारकडून याची अधिकृत माहिती येईल त्यावेळी आपल्या चॅनलवरती याबद्दलची माहिती देण्यात येईल. पण ई kyc कशी करायची? ई kyc होतच नाही. यावरती क्लिक केल्यानंतर नवीन ऑप्शन ओपन होतो, पण पाहूयात कशा पद्धतीने ई kyc होते ती. चला तर माहिती घेऊया. डिस्क्रिप्शनमध्ये आपल्याला लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V dot in he website देण्यात आलेली आहे. या वेबसाईटवरती आल्यानंतर पहा, आपल्याला इथे दिसत आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करू शकतात. आता पहा, येथे क्लिक करू शकतात असा मेसेज आहे आणि इथे तुम्हाला हेडलाईन देण्यात आलेली आहे. यावरती क्लिक केल्यानंतर नवीन एक वेबसाईट ओपन होते, ती म्हणजे पाहू शकता ई kyc मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. यामध्ये पहा, आपल्याला आधार नंबर इथे एंटर करायचा आहे. हा कॅप्चा इथे देण्यात आलेला आहे. आता इथं आधार प्रमाणीकरणासाठी संमती हा ऑप्शन आहे, हे वाचून घ्या. मी वरील नमूद केलेल्या आधार क्रमांकाची धारक लाडकी बहीण योजनेअंतर्गत ई kyc साठी महिला व बाल विकास विभागास म्हणजेच डब्ल्यू सी डी स्पष्ट संमती देते. या योजनेसाठी माझी ओळख पडताळणी करण्यासाठी डब्ल्यू सी डी विभागास माझे आधार तपशील जसे की नाव, जन्मतारीख, पत्ता व बायोमेट्रिक माहिती, बोटांचे ठसे किंवा डोळ्यांची तपासणी यू I D I मार्फत वापरण्यास अधिकृत करते. ही माहिती केवळ ओळख पडताळणी आणि योजनेशी संबंधित संपर्कासाठी वापरली जाईल यासाठी आहे आणि मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे तरच ओ टी पी जातो. मला पटत नाही म्हटल्यावर ओ टी पी येत नाही, म्हणजे तुम्ही सोडून द्या मला पटत नाही म्हटल्यावर. आता kyc कशी करायची, इथे आधार नंबर एंटर करा, हा कॅप्चा इथे फिल करा आणि मी सहमत आहे यावरती क्लिक करा, ओ टी पी पाठवा या ऑप्शनला क्लिक करा. आता पाहूया, पहा आधार कार्ड टाकलेला आहे, कॅप्चा फिल केलेला आहे, ओ टी पी पाठवा यावरती क्लिक करतो. पहा, हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही असा एरर येत आहे, पण हा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत आहे, पण आपल्याला एरर दिसत आहे. पहा, पुन्हा एकदा मी ट्राय करतो. पहा, पुन्हा पुन्हा मी ट्राय केले, दोन तीन महिलांचे आधार कार्ड घेतले आणि ओ टी पी पाठवला, पण हा आधार क्रमांक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या यादीत नाही असा आपल्याला एस एम एस दिसतोय, म्हणजेच एरर येत आहे. अद्याप वेबसाईटला एरर आहे.
पाहू शकता इथे माझी बहीण लाडकी योजनेची ई kyc प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी येथे क्लिक करा. हा ऑप्शन ओपन मात्र झालेला आहे, पण इथं अद्याप आधार क्रमांक ओ टी पी पाठवून घेत नाही आहे. तर पहा, अशा प्रकारे आपल्याला ई kyc करता येणार आहे, पण तुर्तास वेबसाईटमध्ये काम चालू असल्या कारणाने आपण ई kyc करू शकत नाही. शासनाकडून अधिकृत जर माहिती मिळाली की ई kyc करा तरच हप्ते मिळेल, त्यावेळेला आपण व्हिडिओ बनवू, तरच त्यावेळी आपण ई kyc करायचं आहे किंवा शासनाकडून जी अधिकृत माहिती येईल ती आपल्या व्हॉट्सअप चॅनलवरती देण्यात येईल. त्यामुळे आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेऊन. जय हिंद, जय महाराष्ट्र.